नमस्कार मित्रांनो, जे आर स्कॅनर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, शासन निर्णय असतील, शासन परिपत्रके असतील, याविषयी माहिती मिळवण्यासाठी जे आर स्कॅनर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबून ऑलवर सेट करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळण्यास मदत होईल. चला तर सुरू करूयात. मित्रांनो, आजचे हे परिपत्रक आहे ग्रामविकास व पंचायत राज महाराष्ट्र शासन यांचं. बघा, विषय आहेत आंतरजिल्हा बदली, जिल्हांतर्गत बदली आणि पदोन्नती. चला तर बघूयात. माननीय मंत्री ग्रामविकास व पंचायत राज महोदयांनी खालील नमूद केलेल्या विषयाबाबत बैठक आयोजित करण्यात यावी असे निर्देशित केले आहे. बघा, विषय कोणते आहेत? राज्यातील शिक्षण विभागाचे खालील प्रलंबित प्रश्नाबाबत बैठक. बघा, विषय क्रमांक एक, जिल्हांतर्गत शिक्षक बदलीसाठी एकतीस मे ऐवजी तीस जून या तारखेनुसार प्रक्रिया राबवावी. विषय क्रमांक दोन, शासन निर्णय दोन हजार बावीसमध्ये काही जिल्हा परिषदांनी विलंबाने अवघड शाळा घोषित केल्या होत्या. त्यानुसार दोन हजार बावीसमध्ये घोषित केलेल्या अवघड शाळातील शिक्षकांना दोन हजार पंचवीसच्या बदली प्रक्रियेत संधी द्यावी. बघा, विषय क्रमांक तीन, आपसी आंतरजिल्हा बदलीने आलेल्या शिक्षकांची किंवा त्यांच्या आपसी शिक्षकाची पूर्वीच्या जिल्हा परिषदेमधील सेवा ग्राह्य धरून त्यांची जिल्हांतर्गत शिक्षक बदलीसाठी सेवा ज्येष्ठता ग्राह्य धरावी. पदोन्नतीसाठी पूर्वीची सेवा ग्राह्य धरली जाते. बघा, विषय क्रमांक चार काय आहे? आंतरजिल्हा बदलीपूर्वी सर्व पदोन्नती प्रक्रिया पूर्ण करावी. त्यामध्ये शिक्षण विस्तार अधिकारी आहे, केंद्र प्रमुख, मुख्याध्यापक आणि पदवीधर पदोन्नती. बघा, विषय क्रमांक पाच, आंतरजिल्हा बदलीसाठी मागील वर्षाच्या संच मान्यतेनुसार रिक्त जागा कळवाव्यात. तसेच दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीसपर्यंतची निवृत्तीने सर्व रिक्त होणाऱ्या पदांचा यामध्ये समावेश असावा. बघा, विषय क्रमांक सहा, आंतरजिल्हा बदलीमध्ये पती पत्नी एकत्रीकरण बदल्या कोणत्याही अटीशिवाय कराव्यात, रोस्टरचा विचार करू नये. बघा, मुद्दा क्रमांक सात, आंतरजिल्हा आणि जिल्हा अंतर्गत बदल्यासाठी आपसी प्रक्रिया राबवावी. बघा, सदरील बैठकीचा दिनांक आहे सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी ही बैठक आयोजित केलेली आहे. वार सोमवार आणि बैठकीची वेळ आहे दुपारी चार वाजता. स्थळ आहे परिषद सभागृह, दालन क्रमांक पाच, सातवा मजला, मुख्य इमारत, मंत्रालय, मुंबई. बैठक आयोजित करणारा विभाग आहे ग्रामविकास व पंचायत राज. बघा, बैठकीतील निमंत्रितांची यादी आहे. सन्माननीय विधानसभा सदस्य, सन्माननीय विधानसभा सदस्य, विधान परिषद सदस्य, ग्रामविकास व पंचायत राज यांचे माननीय प्रधान सचिव, तसेच शालेय शिक्षण विभागाचे प्रधान सचिव, उपसचिव, सहसचिव ग्रामविकास व पंचायत राज, तसेच उपसचिव शालेय शिक्षण विभाग, श्री बळवंत पाटील, माजी अध्यक्ष, शिक्षक संघटना, माजी मौजे दहिवडी, तामान, जिल्हा सातारा आणि या विषयाशी संबंधित इतर अधिकारी. अशा रीतीने मित्रांनो, ग्रामविकास विभागाने शिक्षक जिल्हा अंतर्गत बदली असेल, आंतरजिल्हा बदली असेल किंवा पदोन्नती संदर्भात या ठिकाणी दिनांक सतरा मार्च रोजी चार वाजता बैठक मंत्रालयात आयोजित केलेली आहे. असेच अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.